रोज सकाळी कुठला नाश्ता करायचा हा जर प्रश्न असेल तर हा नाश्ता अतिउत्तम राहील, तो म्हणजे सुजीचा सांजा. रव्याचा उपमा तर तुम्ही बरेचदा खाल्लाय, रव्याचा शिरासुद्धा बनवलेला आहे. फक्त अर्धे वाटी रवा वापरून रव्याचा सांजा आज आपण बनवूयात. संपूर्ण कुटुंबासाठी म्हणजे चार ते पाच लोकांसाठी हा नाश्ता तयार होईल. फक्त अर्धी वाटी रवा. रवा जाड असो किंवा बारीक असो, दोन्ही प्रकारात चालेल. रवा आधी आपण ड्राय रोस्ट करून घेत आहे. छान असा खमंग रवा भाजून घ्यायचा. कुटुंबात जर कोणी आजारी असेल, तोंडाची चव गेलेली आहे, तर अशा वेळेस हा नाश्ता परफेक्ट आहे. आणि एखाद्या वेळेस हलका फुलका नाश्ता करावासा वाटतो, जास्त हेवी नको, तेव्हा तर हा अतिउत्तम राहील. तर बघू शकता रवा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. तर चला आता रवा काढून साईडला ठेवूयात. फक्त रवा भाजणं एवढंच या नाश्त्यातलं एक काम आहे, बाकी तर अगदी चुटकी सरसी हा नाश्ता बनवून तयार होतो. तर सेम कढाई मी गॅसवरती ठेवली, अगदी थोडंसं तेल लागेल बघू शकता. या नाश्त्यामध्ये जास्त तेलाचा सुद्धा वापर होत नाही. जेमतेम एक चमचा तेल मी या कढईमध्ये घेतलेला आहे. तेल तापलं की जिरं घालायचं. जिरं छान असं फुललं की लगेच त्याच्यावरती मोहरी घालायची. तर जेमतेम अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी या प्रमाणात मी याच्यामध्ये घालते. आता तुम्हाला जर हा नाश्ता भरपूर लोकांसाठी बनवायचा असेल तर तुम्ही सगळं प्रमाण चवीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. हिंग जरूर घाला, तोंडाला छान चव येते आणि हिंगाची फोडणी छान लागते. याच्यामध्ये नुसतं जाणार हिरवी मिरची आणि टमाटर, कढीपत्ता, कांदा, लसूण किंवा आणखी कुठले भाज्या वगैरे याच्यामध्ये काही घालायची गरज नाही, अगदी सिंपल असतो. आता हिरवी मिरची बेताने घाला, जर लहान मुलं असतील किंवा एखाद्याला आजारी व्यक्तीसाठी जर तुम्ही बनवत असाल तर हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार किंवा सोयीनुसार घाला. एक टमाटर घातलाय बघा, लगेच त्याच्यावरती मीठ घालून घेतलं आणि हळद पावडर. लाल तिखट आपण याच्यामध्ये घालणार नाहीये. भाजलेला रवा घातला आणि सर्व जिन्नस एकत्र आता थोडंसं परत परत करून घेऊयात, म्हणजे हळदीचा कच्चेपणा निघून जाईल. बघू शकता, परफेक्ट. आता याच्यावर घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. अट एवढीच की पाणी गरमच घाला. आता पाणी किती घालायचं तर अगदी पातळसर आपल्याला याला बनवायचं आहे. सांजा हा खूप पातळ असतो. आता तुम्हाला वाटेल की खूप जास्त पातळ झालाय, तर नाही, हा जसा जसा रवा शिजतो तसं तसे थोडंसं दाटसर होतं, पण सांजा हा जास्त दाटसर नसतो. चव आणखीन छान यायसाठी म्हणून आपण याच्यामध्ये एक चमचा साखर घातली.
आणि बघू शकता पाच सात मिनटं छान असं खदखदून शिजू दिलं आणि परफेक्ट असा सांजा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर एवढा पातळ नसेल ठेवायचा तर थोडंसं पाणी तुम्ही कमी घाला, पण पातळ पातळ सांजा खायला खूप मस्त लागतो. थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम वाफाळता सांजा जर मिळाला ना सकाळी नाश्त्याला तर खूप भारी वाटतं. हलका फुलका आहे, पचायला सोपा आहे, एकदा नक्की बनवा. आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.
तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे recipe आपली आपुलकीची.